बदलापूरकरांनो, आजचा विषय काहीतरी खास आहे, कारण आज आपण मोजणार आहोत बदलापूरमधला सर्वात मोठा खड्डा कोणता आहे आणि त्याची लांबी, रुंदी, उंची किती आहे, किती फूटचा तो आहे, हे सर्व काही आज आपण मोजणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण आपले बदलापूरच्या माध्यमातून अनेक वेळेला बदलापूरमधील समस्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील अशा समस्या आपण मांडत आहोत, तेच म्हणजे बदलापूरमधील खड्डे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे बदलापूरमध्ये खड्डे खूप प्रचंड प्रमाणात वाढत चालले. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावर सध्या आपण आहोत आणि जर आपण असं मोजण्याचा प्रयत्न केला की सर्वात मोठा खड्डा कोणता, तर कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला सांगा की कोणत्या परिसराचा नंबर एक येईल आणि कुठल्या परिसरामधला सगळ्यात मोठा खड्डा राहील. आता आपण सुरुवात करूया इथून, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरून. सगळ्या परिसरात जाणं शक्य नाहीये, पण तुम्ही आम्हाला कमेंट मात्र नक्की करा. कमीत कमी हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तरी पालिकेला, स्थानिक प्रशासनाला जाग येईल आणि खड्डे कायमस्वरूपी बुजवण्यासाठी काहीतरी तोडगा निघेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्कीच सांगा. तर आपण तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत ना ते आता सध्या मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण बघूया आता हा खड्डा किती मोठा आहे, कसा आहे आणि याला कोणी बुजवायला पाहिजे ते. तर सुरुवात करूया. माझ्यासाठीही जर आपण बघत असाल तर हे सर्व काही आमच्यासाठी नवीन आहे. तर हा आहे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरचा खड्डा. तर त्याचं जर बघत असाल आपण तर हा तीन फूट, बदलापूरकरांनो तीन फूट एवढा हा खड्डा आहे, इथून एवढा. आणि त्यानंतर इकडेही बघूया आपण. अरे बापरे, हे काय बघणार आपण, इथपर्यंत म्हणजे पाच इंच तीन फूट असा हा खड्ड्याची नोंदणी झालेली आहे. खड्डा क्रमांक एक, लक्षात ठेवा. कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही कमेंट करत चला. म्हणजे आता आपल्याला शोधायचा आहे तीन फुटापेक्षा पुढचा खड्डा. तर पुढे जाऊया आपण. आता हा खड्डा बघूया आपण. हा तर थोडासा इथे ठिगळपट्टी करून बुजवण्यात आली आहे. परत पुढे या, हा पण छोटा आहे, काही हे नाही. इथे येऊया आपण. जे बदलापूर शहराचा विकास बघा, विकास. आणि एक महत्वाची बातमी म्हणजे पालिकेवाले आपले बदलापूरला बोलतात की तुम्ही निगेटिव्ह बातम्या दाखवतात, तुम्ही आमच्या पॉझिटिव्ह बातम्या दाखवा. तर ते बघा जेसीबी येते, याला जाऊ देऊ एकदा आपण. आवाज एकदा बघा येतोय का, आवाज चेक करा आवाज. तर हे बघा बदलापूरकरांनो, हा खड्डा मोजायचा, पण ती गाडी आली आहे, तिलाही जाऊ देऊ आपण. जा.
तर बघा आता आपण खड्डे मोजूया. बदलापूर शहराचा विकास हा आहे. तीन फूटच्या पुढे जर हा खड्डा गेला तर हा विनर होणार. अरे बाप रे, विनर होतोय वाटतं हा खड्डा. काय बोलतात, तीन फुटाच्या पुढे गेलेला आहे, चार फूट पर्यंत आहे. वा वा वा. आणि त्याला जॉईंट पण आहे, म्हणजे एकावर एक फ्री देखील मिळतंय आपल्याला इथे. तर ह्या खड्ड्यासोबत जाऊ द्या जाऊ द्या, काम नाही थांबलं पाहिजे. हा खड्डा देखील फ्री आहे म्हटल्यावरती हा गेला आपला पाच फुटापर्यंत गेलेला आहे. थोडं तिकडे घ्या. पाच फुटापर्यंतचा जो आहे हा खड्डा आपल्याला इथे बघायला मिळतोय. तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ना आम्हाला नक्कीच देत चला. बघूया आपण आता, चला पुढे येऊया आपण. तर आपण तो खड्डा बघितला, तीन फुटापर्यंतचा होता. हा बघितला आपण, तो जॉईंट मिळून पाच साडेपाचच्या वरती गेला. आता अजून जाऊया पुढे. खूप खूप भारी भारी काम आहेत बदलापूर शहरामध्ये. आणि हा आहे बदलापूर शहराचा विकास. हे फक्त आपले बदलापूर करू शकतो आणि एक हाडाचा पत्रकार करू शकतो. आणि आम्ही बिकाऊ पत्रकार नाहीये, सडेतोड आम्ही इथे सांगतोय, जी सत्य परिस्थिती आहे आम्ही तेच मांडणार. तर बघा हे बदलापूरचा विकास, हे बघा दीड फुटापर्यंत गेला हा खड्डा देखील. हा आहे बदलापूर शहराचा विकास. किती लाखो करोडो रुपये रस्त्यावरती खर्च केले जातात. हा भ्रष्टाचार कोणाच्या पैशातून? नागरिकांच्याच ना, नागरिकांचाच पैसा आहे हा. आणि त्याच्यामधून उभी होते ती नवीन नवीन मोठ्या मोठ्या इमारती बांधल्या जातात. हजारो लाखो करोड रुपये कशाच्या नावाने खर्च होतात? सामान्य जनतेचा पैसा आहे हा. आणि ज्या वेळेला आपले बदलापूर समस्या दाखवतो त्यावेळेला आपले बदलापूरला बोलतात की तुम्ही का समस्या दाखवतात. दाखवणार आम्ही समस्या, कारण बदलापूरकरांना त्रास होतो. पुढे जाऊया आपण आता इथे. तुम्ही सांगा बदलापूरकरांनो, आम्ही काही चुकतो आहे का समस्या दाखवून? हे बघा हा खड्डा बघूया. अरे एक एक जा जा जा, नागरिकांना त्रास होणार नाही याची आपण नक्कीच काळजी घेतोय. एक एक खून पसीना कमी हे करून मेहनत करून लोक पैसे कमवतात, याच्यासाठी कर भरतात. हा गेलाय आता आपला दोन फुटाच्या पुढे, अडीच फुटाचा खड्डा आहे हा, अडीच फुटाचा. याच्यात बसू का मी आता याच्यामध्ये? काय काय परिस्थिती आहे माझ्या बदलापूरची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. इथे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल आहे. वीस वर्षामध्ये एकही उड्डाण पूल बदलापूरकरांना मिळाला नाही. एकच आहे हा, वीस वर्ष होत आले.
हे बघा, तीन फूट. आता हा खड्डा आहे तीन फुटांपर्यंत. नाही दाखवायचा हा म्हणजे काय, बदलापूरकरांच्या समस्या दाखवायच्या नाही, दाखवणार. आपले बदलापूर सर्वसामान्य जनतेचं चॅनल आहे. काही झालं तरी आम्ही जनतेचे प्रश्न हे मांडणार म्हणजे मांडणार. जायचं का पुढे अजून? आता निघायचं पुढे? चला जाऊया. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण तरी एकच बाजू घेतोय अजून, त्या साईडला तर गेलेलो पण नाहीये. गाडी आणतायत का? किती? तर तुमच्या परिसरातही खड्डे आहेत का? आम्हाला नक्की कमेंट करा. आणि हा दाखवा बदलापूरचा विकास. बदलापूर मधला एक रस्ता असा दाखवा जो चांगला बनलेला आहे. हे बघा, हा देखील दोन दोन फुटाचा खड्डा आहे, दोन फुटाचा. आतापर्यंत किती खड्डे मोजले आपण? तो खड्डा पाच फुटाचा खड्डा आहे, म्हणजे अवॉर्ड त्यालाच गेला पाहिजे. पण तुम्ही कमेंट करा, काय बोलतात हा खड्डा. अरे वा, काय तर ना एक एका सिनेमा मधला एक डायलॉग आठवतोय, जर हे रस्ते चांगले बनले तर सगळे उपाशी मरतील, असा काहीतरी डायलॉग आहे. म्हणजे या रस्त्यांवरतून कित्येक लोकांची पोटं भरली जातात, जसे की कॉन्ट्रॅक्टर झाला आणि अनेक लोक. तर बघा आता गॅरेजवाल्यांचं सुद्धा, कारण मेंटेनन्स वाढतो ना. हा रस्ताच वाहून गेला, इथून रस्ता वाहून गेला, हा रस्ताच नाहीये आणि ही कामं करता इथे. सगळ्या बदलापूरकरांना एक विनंती आहे, फेसबुक जेवढे पण तुम्ही वापरत असाल हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि सगळ्यांनी स्टेटसला ठेवा. हा खड्डा, ही खड्डा रस्ता वाहून गेलाय, मोजायचा आहे, पण वाहतूक एवढी आहे. अरे बाप रे बाप, असं वाटतं याचाच नंबर येणार. टेप संपत आला राव, पण खड्डा काही संपत नाहीये. काय वाटतंय हे बघा, टेप संपला माझा, पण खड्डा काही संपला नाही. असू द्या असू द्या. हे बघा, म्हणजे अख्खं नऊ दहा, हा सोडा ना, नाही नाही लागतोच ना तसा. मला वाटतं याला अवॉर्ड दिला पाहिजे आपण. इथून पुढे देखील जर बघत असाल तर अशाच खड्ड्यांची परिस्थिती आहे सध्या. आणि हा पॉइंट आपण यासाठी निवडला, रहदारीचा मार्ग आहे. चला जाऊया पुढे.
आपण बदलापूर मधल्या अशा समस्या वारंवार मांडत राहणार जोपर्यंत सामान्य जनतेला त्रास होतोय. मी सुद्धा सामान्य जनता आहे, मला सुद्धा त्रास होतो, तसा प्रत्येक नागरिकाला त्रास होत राहणार आणि आम्ही तो मांडणार. हा बघूया का जरा, हा जरा विचित्र पद्धतीचा आहे. हा बघा, हा देखील आहे. गाडी जाते, तिला जाऊ देऊ आपण. तिथे बघूया, तिथे तो बघा, तो बघूया, तो तो खड्डा पुढचा. तुमच्या परिसरामध्ये आहे का खड्डा मोठा, सगळ्यात मोठा खड्डा? जरा कमेंट करा मला, किती फुटाचा आहे ते. दोन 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 हाईट मोजू. ओके, अरे हळूहळू, एक मिनिट एक मिनिट. बर, ते साधारणतः दोन दोन फुटाचे जे या ठिकाणी खड्डे रुग्ण आहे का बघा. हाच आहे बदलापूर शहराचा विकास. याच्यासाठीच तर कर भरतात ना बदलापूरकर, कारण त्यांना एकच ब्रिज मिळायला पाहिजे आणि त्या ब्रिजची ही अवस्था ही अशी पाहिजे. तुमच्या परिसरातही खड्डे असतील ना तर आम्हाला कमेंट करा आणि कमेंट मध्ये सांगा, आपण तिथे येऊ आणि अशा पद्धतीचे टेपनी स्वतः मोजू. आता तरी हा व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना जाग यायला पाहिजे. आणि हे तात्पुरती, हे बघा, तात्पुरती खडी आहे फक्त, ती एकाच ह्याच्यात वाहून जाते. इथे बघा बघा, एकाच ह्याच्यात वाहून जाते. हे काय, हे काय कामं करते पालिका? हे बघा, हे ढेस, हे असे कामं हे कोण करतं हे कामं तुम्हीच सांगा. आता परत आम्ही बोललो तर बोलतील की आम्ही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले बदलापूर नेहमी जनता जे बोलते ते बोलण्याचा प्रयत्न करतो. आम्ही कधीच आमच्या मनातून बोलत नाही, जनतेचे प्रश्न आम्ही मांडत असतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. अजून कुठल्या परिसरात खड्डा, तिथे खड्डा आहे ना पुढे मोठा, जायचं तिकडे आपण, ते घ्या ना गाडी, मग जाऊया आपण. तर मी कमेंट वाचते तोपर्यंत तुम्ही लोकांनी कमेंट करा. मला मोबाईल दिला असता ना, मी कमेंट वाचते तुमच्या सगळ्यांचे. कमेंट करत चला तुम्ही, काय काय कमेंट असतील त्या. तर कमेंट बघूया आपण आता सगळ्यांच्या, सगळ्यांनीच कमेंट करा, कमेंट वाचते तुमच्या आणि नंतर आपण थांबा, बघत राहा लाईव्ह. आपण आता पुढे जाऊया, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलाच्या त्या साईडला जाऊया, बदलापूर पूर्व साईडला उतरूया आपण. तिथे बघूया की काय परिस्थिती आहे खड्ड्यांची. टेप आहे अजून माझ्या हातामध्ये. तर आज जे आहेत आपण नेहमीच प्रत्येक परिसराची परिस्थिती दाखवणार आहोत. एवढ्याशा खड्ड्यांनी काय होतं हे सगळं काही जे आपण आता लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करूया. त्यापूर्वी मी जे आहे आता सध्या कुठे कुठे इथेच का खड्डा आहे का खड्डा? ओके, वॉर्ड क्रमांक सात ना दाखवतो. तर मी तुमच्या कमेंट वाचते पहिले, कमेंट बघू द्या, खूप महत्वाचे आहे, तुम्ही प्रतिक्रिया देतात. गांधी टेकडी बॅरेज रोड, ठीक आहे, नक्कीच आपण दाखवूया. गांधी टेकडीवर काल पण आपण गेलो होतो आणि आजही आपण जाणार गांधी टेकडीवरती. पुढचं काय बरोबर आहे, सगळ्यांनी जर सरांचं बोलणं आहे की कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे माहिती केलं पाहिजे असं. पुढे जाऊया आपण आता आणि मग तुम्ही कमेंट करा, कमेंट बघूया आपण. पुढचे खड्डे मोजतोय आता, सगळ्यांनी लाईव्ह राहा. चला पुढचे खड्डे मोजूया आपण. तात्पुरते खड्डे बुजवले जातात. कुठल्या परिसरात यायचं तुम्ही कमेंट करा, आपण तिथे येऊया. आता कुठल्या परिसरात येऊन आपण लाईव्ह करायचं आहे तुम्ही कमेंट मध्ये सांगा, आपण तिथे येऊ आणि लाईव्ह करणार आहोत. जे खड्डे आहेत ते दाखवूया आपण त्या परिसरामधले. हर्षद सर बोलतायत की खड्डे उत्तम क्वालिटीचे भरावे जेणेकरून चांगले टिकले पाहिजे आणि कामही चांगलं झालं पाहिजे. बरोबर आहे. इथे इथे पण खड्डे आहेत, इथे पण आहे. हा बघा, हा पण, याला पण अवॉर्ड मिळेल. पुढे जाऊया मोजायला आपण खड्डे. इथे इथे थांबवा ना, हा घ्या बाजूला. साधारणतः किती खड्डे झाले बदलापूरकरांना आतापर्यंत जरा सांगा, कमेंट करा कमेंट. हा बेल्ट पण ठेवा, राहू द्या इथे. आतापर्यंत किती खड्डे झाले जरा कमेंट करून सांगा. टेप द्या मला, चावी काढून घ्या, हे घ्या, मी ठेवू माझ्याजवळ, मला मोजायला राहू द्या ना. हे बघा, मोठ्या मोठ्या गाड्या देखील इतक्या स्पीडनी येतात. एक तर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरती जागा छोटी आहे पुलाचा, मोठा पूल नाहीये. खड्डे तर आज मोजणार आहोत. याची तर याचं तर मी बोलते ना, हा किती खोल आहे ते मोजूया. हा हाईट मोजूया ना याची, याची हाईट मोजूया आपण, याची मोजूया हाईट. तर रेडी आहात का बदलापूरकरांनो? बोला, किती असू शकतो हा खड्डा, किती मोठा असू शकतो, काय वाटतं तुम्हाला? बघूया आपण हा खड्डा किती मोठा आहे ते. मला उडवतील नाही तर हे लोक. तर हा खड्डा साधारणतः हा आहे हा तीन पर्यंत गेला ना हा, पाच इंच हाईट. आणि इथे जर घेतला तर बाप रे विचारूच नका. आणि हे याचं जर बघायला गेलो तर तीन फुटापर्यंत, दोन दोन फुटापर्यंत जातोय हा खड्डा. खूप सुंदर काम, बदलापूरचा विकास अतिशय योग्य गतीने चाललाय. तिकडे जाऊया आपण. हा बघा, याला तर दोन ते तीन वेळेला हा बुजलाय वाटतं. याच्यावर चांगली कृपा दृष्टी दिसते आहे. हा बघा, हा मी सिव्हिल इंजिनियर पाहिजे का, पण मी इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे पहिले खरं तर. Thank you. हे बघा, आपले बदलापूर न्यूज, आपले बदलापूर फेसबुक फेसबुक आपले बदलापूर. हे बघा चार फूट. अरे वा, काय प्रगती आहे बदलापूरची. चार फूटचा खड्डा, वा वा वा, मस्त. चला तिकडे बघूया आता बदलापूरचा विकास. त्यासाठीच तर आपण कर भरतात बदलापूरकर एवढे. तिकडे तर वाहतूक खूप आहे. एक महत्वाचा प्रश्न म्हणजे हा जो रस्ता आहे, हा जो पूल आहे, ब्रिज आहे, बनवण्याचं काम ज्यांना दिले जातं ते कॉन्ट्रॅक्टर करतात काय? त्यांच्या घरी एखादं काम असेल तर ते असंच काम करतात का? मग त्यांना हे प्रश्न कोण विचारणार? हा प्रश्न विचारला पाहिजे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आज आपण मांडतोय, कारण सर्वसामान्य जनतेचा पैसा असतो, कर भरतात प्रत्येक व्यक्ती. तर हा जो व्हिडिओ आहे सगळ्यांनी शेअर करा. आम्ही वॉचिंग साठी आणि व्ह्यूज साठी अजिबात सांगत नाहीये, कारण आपले बदलापूर न्यूजला पन्नास हजार व्ह्यू असेच मिळतात, असेच मिळतात. पण हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून बदलापूरमधील रस्ते चांगले झाले पाहिजे आणि आपण जो कर भरतो त्या कराचा आपल्याला फायदा भेटला पाहिजे, सुविधा भेटल्या पाहिजेत. जाऊया ना हळू. हा. आणि परत मग आपल्याला बोलतात की तुम्ही बदलापूरच्या समस्या दाखवतात. का नाही दाखवणार बदलापूरच्या समस्या? आम्ही नाही दाखवत, आम्हाला नागरिक सांगतात की बदलापूरमध्ये खड्डे झालेत, बदलापूरमध्ये खड्डे एवढे झालेत की समस्या निघणारच ना. हा बघा, हा दोन वेळेला याला जसं काही शिलाई मारली याला, असा झालाय हा. याला बघा, आता याला मोजते मी.
हा बघा हा. अरे बाप रे, हा पण गेला पाच फुटाच्या वरती. साडेपाच फुटांचा हा खड्डा आहे आणि याला दोन वेळा शिलाई मारण्यात आली आहे. वा वा वा, मस्त काम चाललंय, खूप छान. ते बोलले की ते पडता पडता वाचले तिथे. असं एवढे खड्डे झालेत ना बदलापूरमध्ये की ह्या खड्ड्यांमध्ये येऊन गाड्या बंद पडतात. एक एक खड्डा मोजायला बघा बदलापूरकरांनो, हा बघा हा खड्डा पाच दोन दोन फुटाचा खड्डा आहे हा, दोन. वा, इथे बघूया लगेच आपण. हा पण साधारणतः दोन फुटांपर्यंत आहे, दोन. याने तर हद केली, हा सगळ्यात मोठा आहे. थोडीशी वाहतूक जाऊ द्या, मग आपण बघूया इथे. तुमच्या प्रतिक्रिया नक्की, तुमच्या मागे बघा तिथे बघू, तो देखील रस्ता वाहून गेलाय. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बदलापूरमधील सत्य परिस्थिती मांडण्याचा आपण नेहमी प्रयत्न करतो आणि करत राहणार. ज्या चांगल्या गोष्टी घडतात आपले बदलापूर ते देखील दाखवतं. ज्या गोष्टी वाईट आहेत, ज्या गोष्टी समस्या आहेत बदलापूरकरांच्या, त्या देखील आम्ही प्रामाणिकपणे मांडू. आणि हे फक्त आपले बदलापूरच करू शकतं. तुम्हालाही वाटत असेल तुम्ही नक्की कमेंट करा, आमच्या सोबत राहा. आणि तुमच्या परिसरामध्ये सगळ्यात मोठा खड्डा कुठे आहे आम्हाला सांगा. जोपर्यंत अशा पद्धतीने आपण दाखवणार नाही खड्ड्यांची समस्या, तोपर्यंत काही हे समस्या सुटणार नाही. मी पहिलेही सांगितलं की सर्वसामान्य व्यक्तीचा मेहनतीचा पैसा असतो, एक एक रुपया पायी पायी जमा केलेली असते आणि त्याच्यातून तो व्यक्ती कर भरतो, मग त्याला अशा सुविधा देतात तुम्ही, तर या गोष्टींवरती समाधान निघाला पाहिजे. आपण परत तुमच्या विभागात येऊन तिथले खड्डे मोजूया आणि मग कशा पद्धतीने प्रशासन याची दखल घेत नसेल तर मग हात टेकले प्रशासनापुढे आणि काय होईल ते तुम्ही नक्की सांगा. मग नंतर काय निवडणुका राहतील, काय राहतील, मग तेव्हा बदलापूरकर काय दाखवतील ते आपण बघूया. परंतु तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. हे बघा, असा पाण्यात जातोय पैसा बदलापूरकरांचा, हा पैसा जातोय पाण्यामध्ये. हे बघा, आता हे फुकट आलं असेल का? याला पैसे लागले नसतील का? खडी आहे, रेती आहे, माल आहे तो कालवलेला, मग याला पैसे लागले नसतील का? या इकडे बघते आपण. हे बघा, हे बघा, आता याला पैसा लागला नसेल का? पण ही नुसती रेती आहे बरं, आणि ही तिथे टाकतात, इथे टाकली जाते. हे बघा, कुठं नेऊन ठेवलाय बदलापूर? काय चाललंय सध्या बदलापूरमध्ये? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच द्या. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुमच्या प्रतिक्रिया अतिशय महत्वाच्या आहे बदलापूरकरांनो. आपण ज्या समस्या आहेत त्या न घाबरता मांडणार आहोत, पण तुम्ही अशी साथ द्या. आपण आता थांबूया आणि अ, अ, दु- दुसरीकडे कुठे खड्डे असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, आपण तिथे येऊन लाईव्ह करू. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण आधी पण सांगितलं, आपले बदलापूर न्यूज वरती असेच पन्नास साठ हजार व्ह्यूज येतात, एक एक लाखांपर्यंत व्ह्यूज जातात आपले. आपण व्ह्यूज साठी नाही करत आहे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून करतो आहे. अ, आवाजही बसलाय आता कालपासूनच, तरी अ, थांबूया आपण. प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद.